Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा चमचमीत आणि झणझणीत एकदम साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यात तेवढाच चविष्ट मसाले भात कसा करायचा ते पाहणार आहे. बघून कळत असेल किती मस्त असा झालेला आहे, एकदम चमचमीत झणझणीत असा झालेला आहे, एकदम छान होतो बघा. नक्की या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपण हा बनवलेला आहे, कमी साहित्यात तेवढाच चविष्ट होतो. नक्की करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. छान झालेला आहे बघ चवीला आणि झटपट बनतो. कुकरमध्ये आपण हा झटपट बनवलेला आहे, नक्की करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम मसाले भात बनवण्यासाठी साहित्य बघा. इथे बघा दोन वाटी मी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे. या वाटीने दोन वाटी घेतले, तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता. आणि आता इथे बघू शकताय तांदूळ मी भिजत घालणार नाही, जेव्हा आपण भातामध्ये भात बनवणार तेव्हा मी स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे खडे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे, दोन चक्रफूलचे तुकडे, पाच ते सहा लवंग, पाच ते सहा मिरे घेतलेले आहेत. इथे दोन मोठे कांदे मी एकदम पातळ असे चिरून घेतलेले आहेत आणि टोमॅटो बघा चिरून घेतलेले आहेत मी. फ्लावर, छोटा फ्लावर मी कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक वाटी मी वाटाणा घेतलेला आहे, ताजा वाटाणा आणि चार ते पाच हिरवी मिरची, थोडंसं आलं कुटून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कुकरमध्ये भात बनवणार आहे, त्यासाठी कुकरमध्ये एक पळी होईल एवढं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाले की अर्धा चमचा इथे जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलले की आपण यामध्ये दोन तमालपत्र दोन ते तीन आणि खडा मसाला आपण घेतलेला तो घालून घ्यायचा. पाच ते दहा सेकंद हे परतून घ्यायचं आणि त्यामध्ये जो आपण कांदा घेतलेला आहे तो कांदा आपण घालून घ्यायचा आहे. कांदा पण आपल्याला सुटसुटीत असा करून घालायचा, म्हणजे छान लवकर परतला जातो आणि चांगला परततो बघा. इथे मी कांदा घालून घेते. कांदा मी आता हाताने असा सुट्टा करून घालते. इथे बघू शकताय सगळा कांदा मी असा मोकळा करून आता सुटसुटीत करून घातलेला आहे. कांदा आपण चांगला परतून घेणार आहे. सगळा कांदा मी इथे घालून घेतलेला आहे, बघू शकताय. कांदा मी इथे चांगला परतून घेणार आहे. हलक्याशा लालसर कलरवर कांदा मी परतून घेणार आहे. इथे बघू शकताय या पद्धतीने कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा इथे परतून घेतलेला आहे, बघू शकताय. त्यामध्ये आता कढीपत्ता घालून घेते. कढीपत्ता एक मिनटं परतून घेते आणि त्यामध्ये मिरची आणि आलं जे आपण कुटून घेतलेलं आहे ते पण घालून घ्यायचं आणि हे पण आपल्याला दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे कच्चेपणा जाईपर्यंत. इथे बघू शकता मिरची आणि आलं पण चांगलं परतलेलं आहे. त्यामध्ये टोमॅटो घालायचे. इथे बघू शकताय टोमॅटो घालून घेतलेले आहेत आणि टोमॅटो पण मऊ होईपर्यंत चांगले परतून घ्यायचे. इथे बघू शकता टोमॅटो मऊ होईपर्यंत चांगले मी परतून घेणार आहे या पद्धतीने. टोमॅटो इथे बघू शकताय सतत हलवत मी चांगले परतून घेतलेले आहे, चांगले मऊ झालेले आहेत. आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहे. त्यामध्ये मी इथे पाव चमचा हळद घालून घेते.
हळद जास्त घालायची नाही. इथे बघू शकताय पाव चमचा मी हळद घालून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी दोन चमचे धनेपूड घालते, छोटे दोन चमचे धनेपूड घालते, छोटा आहे बघा चमचा. आणि त्याच चमच्याने दोन ते अडीच चमचे इथे बिर्याणी मसाला घेतलेला आहे, सुहानाचा बिर्याणी मसाला घातलेला आहे, छान चव लागते. इथे बघू शकताय मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये जे वाटाणा घेतलेला आहे तो घालायचा, ताजा वाटाणा घेतलेला आहे बघा. मी वाटाणा फ्लावर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे बघू शकता या पद्धतीने फ्लावर मसाल्यांबरोबर परतून घ्यायचं, त्याबरोबर थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे बघा. छान असं मी मसाल्यांबरोबर परतून घेते, दोन ते तीन मिनटं हे परतून घ्यायचं बघा, छान चव लागते. इथे बघू शकताय या पद्धतीने मी परतून घेते. नंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी परतून घेतलेलं आहे दोन तीन मिनटं, चव लागते बघा छान अशी. आता यामध्ये ज्या वाटीने आपण दोन वाटी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने चार वाटी पाणी घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धी वाटी कमी घाला, तीन साडेतीन वाटी पाणी घातलं तरी पण चालतं. इथे बघू शकताय चार वाटी मी पाणी घातलेलं आहे. आता याला आपल्याला उकळी काढून घ्यायची. याला उकळी येते येते तोवर आपण इकडे तांदूळ धुवून घेणार आहे. बघू शकताय यामध्ये मीठ घालून घेते. मीठ घालून मी मिक्स करून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालून घ्या. इथे बघू शकताय मीठ घालून मी मिक्स केलेलं आहे. आता याला उकळी काढून घेणार आहे. दुसरीकडे बघा आपण तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय भिजत वगैरे घालायचे नाहीत, असेच आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय तांदूळ मी स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घेतलेले आहेत. इथे बघू शकताय याला उकळी आलेली आहे. हाय फ्लेमवर आपण उकळी काढून घेतलेली आहे. इथे बघू शकताय थोडीशी कोथिंबीर घालून घेते. आपण फोडणी पण फोडणीमध्ये पण घातली होती, अशी घालायची म्हणजे छान चव लागते. इथे बघू शकताय. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे धुतलेले तांदूळ सगळे पाणी निथळून आपल्याला घालून घ्यायचे आहे. आता यामध्ये तांदूळ घातल्यानंतर याची उकळी गेलेली आहे. आता याला पुन्हा एकदा गॅ हाय फ्लेम करून उकळी काढायची. इथे बघू शकताय मी हाय फ्लेम करून याला उकळी काढून घेते. आणि नंतर आपण गॅसची फ्लेम मिडियम करून झाकण लावायचं आहे याला. इथे बघू शकता याला उकळी आलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम मिडियम करून घेते, मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवर याच्या मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे. मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या करून घेते, छान शिजला जातं बघा दोन शिट्ट्यांमध्ये. इथे दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. मी झाकण काढते. दोन शिट्ट्यांमध्ये भात आपला चांगला तयार झालेला आहे. मस्त असा मसाले भात तयार झालेला आहे बघा. मी दाखवते तुम्हाला या पद्धतीने.
घ्यायचा आहे. बघा मी इथे बघू शकता या पद्धतीने मस्त असा एकदम छान असा मोकळा सुटसुटीत असा बनला जातो बघा, मस्त झालेला आहे आणि चवीला तेवढा छान म्हणतो बघा. झटपटीत झटपट असा एकदम छान सुगंध येतोय बघा. थोडीशी कोथिंबीर घालते मी, मस्त असा सुगंध सुटलेला आहे बघा. छान असा आपला भात तयार झालेला आहे. मी सर्व करते बघा. झटपट असा आपला भात तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, मस्त कमी साहित्यात तेवढाच चविष्ट असा भात आपला तयार झालेला आहे. बघू शकताय गरम आहे. इथे बघू शकताय एकदम चमचमीत झणझणीत कमी साहित्यात तेवढाच चविष्ट हा मसाले भात आपण बनवलेला आहे. नक्की करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक. तर चमचमीत खायचा इच्छा झाली तर या पद्धतीने तुम्ही मसाले भात नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.